मित्रांनो, हे बघा, सई पोपटाला घेऊन इथं बघा बसली. पोपट पण मस्त तिच्या जवळ बसलाय. सई, ओय पोपट कुठे पोपट? हा घे त्याला, पकड त्याला, पकड.
मिठू, ए मिठू,
मिठू मिठू, हे बघ, तो पोपट घाबरायला लागला बाय, लांब लांब पळतोय.
तुम्हाला घाबरायला तो. चल मिठा. हा
माऊली, पोपट पाय तो सई जवळ बसला पाय ना. हा ना,
बोलो ना.
थांब, त्याला आपण जवळ घेऊ. हा, त्या पोपटाला त्याला बोलव.
चला का, चला.
मिठू मिठू बोल सई, मिठू मिठू इकडे म्हणा, इकडे इकडे म्हणा, इकडे बोलव ना त्या पोपटाला.
मी करता पाच मिनिट. मी
तू इकडे बघतोय बघ तुझ्याकडे पोपट.
तिच्या डोक्यावर बसला होता.
हा का?
डोक्यावर बसून तिच्या हे खात होता, तिच्या कानातलं का धरीत होता.
डोक्यावर नाही, इडं बसून आणि हे चोचीत धरलं होतं.
तिला गागत होती,
तिने घाबरत
तिच्या डोक्यावर ठेव बरं.
ती नाही का. चल मिठू, अय मिठू इकडे.
तुम्ही कशी जाते
तिचे पाय, ते पाय टोचताय का त्याचे? नक.
नाही मिठू इकडे.
वाईट. आपण हातात घेतला होता आहे ना.
सोड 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 सोड
हा,
आ, धर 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 धर.
सोड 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 तू सोड सोड सोड.
तर
मी सोडेल ना.
थांब एक मिनिट. हा धर.
नखाली बाई.
ती किती घाबरते. ही पडली डोक्यावर, ही पडली पडली, ही उडाला पोपट, ही उडला पोपट, रडायला लागली.
नाही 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 नाही, मिठू गेला, मिठू गेला, ए मिठू गेला आपल्या खाली बाबी. मिठू गेला, मिठू, मिठूला खाली थांब, मी मिठूला आणतो, थांब हा.
मिठू गेला तिकडे खाली वावरात गेला मिठू. ये बघा,
पळून नाही जात.
नाही
मिठू वावरात गेला.
मिठूला
घाबरला तुला तो.
नाही घाबरत.
तू जाशील खाली बाई, इथंच थांब,
पकड जरा.
चल मिठू, वरती चल,
इथंच थांब.
पडत होता
तिकडे नको हिंडू.
ए ते जायचा उडून तू.
नाही उडत नाही, परत येतो तो, चल चल. लगेच हातावर बसेल. चल भाई घरात जाऊन बस. जर काही हिंडतो इकडं तिकडं भाई. घरात घरात भाई, जा घरात, जा घरात भाई, होय जा तिकडं, जाय ना तिकडं. तेव्हा मला बसला
सही घे त्याला.
सई घे घे, तिच्या हातावर दे.
नकट व्हायचे तिनं अशी दाब देते त्याला.
हा हा हा.
त्याला दाबलं का आवडत नाही त्याला, असं तो स्वतः बसला पाहिजे.
हम्म.
दादा नको तू दाबी ती बाय नको.
ते तिचे नको लय डेंजर आहे.
हा नका लावित नाही ना, त्याच्यात रक्त राहतं
ते नख कापून टाकायचे ना त्याचे,
इकडंच राहते जवळ आला
नाकांमध्ये.
मग ते टोक फक्त.
का.
नख नाही ते, टोक नाही त्याला, डायरेक्ट रक्त आहे तिथपर्यंत.
मग
थांबा तिकडून आलो मी.
बाबू किती डेंजर पोपट आहे पाहिलं ना.
मग पोपट डेंजरस राहतो.
चल मिठू.
हे बघ उडाला.
एवढा त्याला उडता नाही येत
नाही जात नाही तो कुठंच,
हम्म.
हो.
उद्या उडत होतो.
मिठो मिठो मिठू,
हा.
त्याला शांत आवडत.
हे बाय चालला तो.
त्याला हे पोरं त्रास देते ना, मग ते चिडचिड करतो.
हा
चाल रे वर, तुला वर ठेवतो, चल. हे बघ, आता त्याची माझ्या पहा, लोक म्हणते बळजबरी पिंजऱ्यात घाली त्या.
दे. हम्म. हा
आता त्याची माझ्या पहा, हे पहा,
आ, आला आला पोपट आला.
नुसतं दरवाजा उघडला का तो ऑटोमॅटिक पिंजऱ्यात जाऊन बस ना. हे बघ मिठू, जर मिठू
दाखव.
ही बाई एक टाकला पोरायला सॉरी.
जा ना, जा. ते बघ
गेला त्याच्या घरात आता.
गेला का त्याच्या त्याच्या घरात.
साळा ड्रेसवर पाहतो ना.
त्याला त्याच्या घरातच मजा वाटते ना.
तिलाच माझ्या वाटत त्याला.
त्याला काय खायला घातलं आज?
आज त्याला आहे ना टमाटे, शिमला मिरची, अजून काय काय खातो तो.
आज व्हिडिओ काढत होता का चालू
ए ती तार कुठे गेली का?
पडले पडले पिल्ला पिल्ला
शिमला मिरची टमाटे खातो, नाही काय काय खातो तो.
पपई.
पपई खातो. बाबा त्याला चिक्कू आणि द्या.